नमस्कार, नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण सोळाशे मीटरचा डेमो घेऊन येत आहे. लक्षात घ्या की आपण एक टाईमच आता फिजिकल चालू केलं आहे. पहिलं सकाळचं आपण जे फिजिकलचं व्हिडिओ टाकत होतो, आता आपण क्लासवर भर दिला आहे आणि आपलं जे व्हिडिओ आहेत ते सात आठ म्हणजे फिजिकलचं जे व्हिडिओ आहेत ते सात आठ तार तारखेपासून संध्याकाळच्या फिजिकलचे येतील. तर मित्रांनो, मला माहीत आहे की तुम्हाला सा सगळ्यासनी आपलं ग्राउंडचं व्हिडिओ जास्त बघायला आवडतात, पण आपण क्लासचं आणि पोरासनी घडवायचं जे व्हिडिओ आहेत ते सुद्धा तुमच्यापर्यंत टाकत जाईल. जो रिझल्ट लागलेला असतो, जे पोरं भरती झालेले आहेत त्यांच्या ज्या मुलाखती राहिल्या त्यांच्या मुलाखतीसुद्धा मी आपल्या यूट्यूब चॅनलवर लवकरात लवकर टाकणार आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मी तुमची रजा घेतो. जय हिंद. On mark set go. तर आपण बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकला नव्हता, आज आपण व्हिडिओ टाकतोय रनिंगचा. तर मुलांचं अग्निवीरचं पेपर आहेत, ही सगळे अग्निवीरची मुलं आहेत. या अग्निवीरची मुलं कशा जास्तीत जास्त सिलेक्शन होईल ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहे. ही आता सोळाशे मीटरची जी स्पर्धा आहे, सोळाशे मीटर जो डेमो आपण घेतोय आर्मीचा, त्या आर्मीचा डेमो पळताना आपल्या पायात महत्त्वाची ताकद असली पाहिजे. पायात जर आपल्या ताकद असली तरच आपल्याला हे अचीव करता येतं. त्याच्याचबरोबर आपण जास्तीत जास्त लॉंग रनिंग केलं पाहिजे. लॉंग रनिंग केल्यावरती आपल्या पायात भरपूर ताकद येईल. म्हणजे आपल्या शरीरा आपल्या ज्या पायात ताकद पाहिजे, ही कशी ताकद पाहिजे की जी अशी ताकद पाहिजे की ती हळूहळू हळूहळू जनरेट होणारी ताकद पाहिजे. म्हणजे जो शंभर मीटरचा स्प्रिंटर असतो त्याच्या पायात भरपूर ताकद असते, तो थोडंच अंतर एकदम स्पीडनं पळत असतो. तसं नाही झालं पाहिजे. तो म्हणजे आपण एक पैलवान धरूया, पैलवान कसा पळतो एकदम स्पीडनं, परत तो सोळाशे मीटर पळू शकतो का? नाही पळू शकत. मग त्याच्या मसल्समध्ये क्विक जनरेट होणारी पॉवर असते आणि ही जी आपली आर्मीची किंवा सोळाशे मीटरची मुलं असतात त्यांच्यात क्विक जनरेट होणारी पॉवर नसते. त्याच्याबरोबरच आपल्या पायात पॉवर म्हणजे आपलं मनात फिलिंग होणारी पॉवर असावी लागते, म्हणजे आपल्याला सहन करायची ताकद असली पाहिजे. आज चांगली सगळी पोरं पळतात. आज पियुष जरा ढिला झालाय, बघूया कसे टायमिंग टाकतात, किती टायमिंग पडते यांचं आपण बघूया. बघा दोन मिनटं चोवीस बरोबर सेकंद झालीत आणि पोरं चांगली पळत्यात. आपण रोज अग्निवीरचं जी तयारी आहे, ए चल फिर माग चल बोर्ड बसणं अग्निवीरच्या डेमोची जरा हे क्रिटिकल आहे. आज आपलं विशाल सर शूट करायला आलं, म्हणजे आज आपण रील शूट करणार होतो पण रील शूट झाल्या नाहीत. ए बघ गोब्या कुठं आहे, तू कुठं आहेस बघ, पाय उचल जरा. तुमच्या सगळ्याच्या सगळं माइंडसेटवर अवलंबून असतं पळायचं. जर तुम्ही पहिलं प्रॅक्टिस करत असला, वड वड चल चल, पहिलं जर तुम्ही प्रॅक्टिस करत असला आणि आता जर समजा तुमचा माइंडसेट व्यवस्थित असला तर तुमचं लवकरात लवकर ग्राउंड तयार होतं. बघा ही आपली पोरं चांगली पळतात. चल आशा चल. आज आपण शूट करणार होतो सकाळचं, पण काय आपल्याला जमलं नाही. चल जोर लाव, जोर लाव, चल जोर लाव, जोर लाव, जोर लाव, जोर लाव. बघा शेवट आहे, शेवटला तुमच्या आत पॉवर लय असली पाहिजे. शेवटला तुम्ही लय जोरात पळायला पाहिजे. पायाची स्टेप ही एकसारखी पडली पाहिजे. शेवटला जे आपण शंभर मीटर असतो, जसं आपण शंभर मीटरला पळतो, तुम्ही पहिल्यांदा हळू पळायला पाहिजे आणि शेवटला एकदम फास्ट पळा. पियुष चल, बरोबर आहे, चल जोरात पियुष, चल ए माकडा वड पियुष, आयशाला गाठायला चल वड, शाबास चार अडतीस. पियुष वड, पियुष पियुष चल पियुष, आयशाला बघ वड, चल धर त्याला, धर धर, चल चल, आला आला, चल पियुष जोरात, चल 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 जोरात चल. पाच नऊ वाढलं टायमिंग. चल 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 चल. पाच बावीस. चल. पाच तीस. शिवराज उठ. पाच सदतीस. पाच चाळीस. गट. पाच बेचाळीस. पाच पंचेचाळीस. ए रस्त्यानं बाजूला व्हा. पाच पन्नास. पाच चोपन्न. पाच सत्तावन्न. सहा. वडवड वड आद्या चल. सहा सात.
आपण जे टायमिंग सांगितलं हे कॅमेरा बघून टायमिंग सांगितलं. आधी जरा कॅमेरा चालू लवकर केला जातो, त्याच्यामुळे हा टा टायमिंगमध्ये तफावत असण्याची शक्यता असू शकते. पण ही मुलासनी जरा थोडं वाढवूनच कळालं म्हणजे जरा सोपं असतं, पुढल्या वेळेला चांगलं मेहनत करते.
चला आपलं आपलं टायमिंग सांगायचं मागल्या डेमोपेक्षा आता काय कमी झालं वाढलं बोल.
मागं पाच चाळीस होतं, आता पाच बेचाळीस झालं.
पाच चाळीस होतं, पाच बेचाळीस झालं, मग कमी झालं का वाढलं?
पाच पाच पन्नास होतं, सॉरी, आता पाच बेचाळीस झालं.
हा आता कमी झालं.
हो, पाच सेकंद वाढले.
हा बोल. पाच सेकंद वाढलं.
बघितलं नाही, तीन सेकंद कमी झाले.
हा तीन सेकंद कमी झालं. शाबास.
पाच चौतीस होतं, पाच सदतीस.
काय झालं, वाढलं कमी झालं? वाढलं. हा
पाच पाच होतं, पाच पाच झालं, पाच दहा सेकंद वाढलं.
हा
तीन सेकंद वाढले.
तीन सेकंद. पुढे ये पटकन या सगळं.
तीन सेकंद वाढले.
हा हा
तीन सेकंद वाढले. पाच चाळीस पाच चाळीस
पाच चाळीस आहे, पाच चाळीस आहे. हा तुझं किती डेमो झालं?
पाच पाच तीन.
तिसरा डेमो.
हो,
तिसऱ्या डेमोत पहिल्या डेमोला किती टायमिंग होतं?
सहा दोन.
चांगलं कमी झालं की. हा चांगलं कमी झालं की तुझं. ठीक आहे, बोला दुसरं कोण?
पाच आठ होतं, पाच बावीस.
पाच आठ होतं, पाच बावीस. हा चला पुढं. तीन सेकंद वाढलं.
बारा सेकंद वाढले.
बारा सेकंद. हा सहा सेकंद वाढलं.
सहा सेकंद. तीन सेकंद कमी झालं.
तीन सेकंद कमी झालं. हा बोलो. आठ सेकंद वाढलं. कोणाचं? सगळ्यांचंच वाढले का? तनिष्क ओ सा शाम को डोंगर पे प्रॅक्टिस को आने का. ठीक आहे. हा बोलो, बोला. काय सांगतोय, जेवलास का ते सांग. काय आज बनवायचं ते सांग. हा.